नमस्कार मित्रमंडळी, माझं नाव Pranay Vangule, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मी एक गणपती दर्शनाचा एक Vlog घेऊन येत आहे. तर यावर्षी मी आलो आहे विरार इथे. विरार पश्चिममधले जे गणपती आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर सर्वप्रथम आपण सुरुवात करूया विरार स्टेशनच्या इथले जे गणपती आहेत नजदीकचे ते बघूया आणि नंतर मग पुढे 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 येऊ येऊया. आणि माझा विचार आहे की Virar ईस्टला पण जाऊन ते गणपती तिकडचे गणपती बघायचे आहेत, तर तिकडचे गणपती पण तुम्हाला दाखवतो मी. तर बघत राहा आपला हा Vlog आणि जर तुम्हाला हा Vlog आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you. चला भेटूया आपण, पुढे जाऊया गणपती दर्शन करायला. हे समोर आहे विरार स्टेशन आणि इथून पुढे आल्यानंतर हे राईट साईडला तिकडे एक मंडळ आहे, त्याचं नाव आहे विरारचा राजा, विरारचा राजा सार्वजनिक मंडळ. आपण तिथे एंटर करतोय. तुम्ही बघू शकता इथे गरुडावर विराजमान आहेत आपले बाप्पा. खूप भव्य मूर्ती आहे. हे पद्मा कॉलनी मित्रमंडळ म्हणून आहे, तिथे आपण जाऊया. हे आहे डेपो रोडच्या बरोबर बाजूला एक राईट साईडला एक गली जाते, शॉपिंग सेंटर आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. तुम्ही जर विरारचे असाल तर तुम्हाला हा जो एरिया आहे तो ओळखीचा असेलच. हे एक ते दुकान आहे रिंकी मत्स्यालय म्हणून, त्याच्याबरोबर बाजूलाच हे पद्मा कॉलनी मित्रमंडळ आहे. बघा इथली मूर्ती आहे ते एकदम लहान मूर्ती आणि खूप सुंदर मूर्ती आहे. खरंच म्हणायला गेलं तर गणपतीच्या मूर्ती आहे लहान आणि सुंदर, लहान असल्या पाहिजेत, त्या छान वाटतात. बालगोपाळांचा उत्सव बघू शकता तुम्ही इकडे. तुझं नाव काय? वेदांत. आणि तुझं? आरुष. तुझं नाव काय रे? धीर. अच्छा, मला प्रसाद देईल का नाही? प्रसाद घेऊया.
Welcome.
तर त्याच मार्गावरून पुढे आलात, पुढे सरकलात तर डाव्या बाजूला वळलात तर हा आहे विरारचा डेपो इथे आणि हे आहे पुन्हा गाडगीळचं शोरूम. याच मार्गाने इथून पुढे पुढे जायचं, तुम्हाला बरेचसे गणपती बघायला मिळतील. थोडं पुढे सरकल्यानंतर आपल्याला इथे आलं आहे स्थापनानगर एकचं मित्रमंडळ, तिकडे जाऊया आता आपण एंटर करतोय.
गणेशविद्या गणकऋषिः निचृद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता. ॐ गं सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति.
मित्रांनो इकडचा देखावा बघू शकता तुम्ही, कैलास पर्वत उभारला इथे लिटरली. हे बघा, हे पाण्याचा प्रवाह दिसतो इथे पूर्ण वरून. हे अशा प्रकारे सुंदर देवा देखावा केला इकडच्या लोकांनी. आणि इथे पण लहान एक शंकराची मूर्ती आहे. हे बघा,
साइड में है, पूरा मार्तंड दिख रहा है।
हे बघा, पुढे आल्यानंतर आपल्याला आणखी एक मंडळामध्ये शंकराचं दर्शन झालेलं आहे. आता तिथूनच पुढे आल्यानंतर एक राईट टर्न आहे, तो राईट टर्न केल्यानंतर तिथे लिहिलं आहे श्री बाळ मित्र मंडळ. चौथे वर्ष आहे. मस्त केदारनाथाचं केलं आहे, वा छान. केदारनाथ मंदिर उभारलं आहे पूर्ण, मस्त. आता आलोय आपण विराटनगरच्या राजाच्या इथे. एंटर करतोय मी आतमध्ये. ते सुतळी आणि चटई जे आहे त्याचं सगळं देखावा केलेला आहे. गोणीपासून बनवलेला गणपती बाप्पा आहे. खूप छान डेकोरेशन केलं आहे. एक एक गोष्ट खूप डिटेलमध्ये बनवली आहे. तुम्ही बघू शकता तिथे हे जे काम केलेलं आहे खूप बारकाईने काम केलेलं आहे. पाठीमागे जे चक्र आहेत ते पण खूप सुंदरपणे सजवले गेलेले आहे. आणि वरती हा वर वरचा जो टॉपचा एरिया आहे तो पण खूप छान केला आहे. झावळ्या आहेत त्या झावळ्या, मस्त खूप छान केलं. हा स्टेशन रोड आहे. इथून पुढे आल्यानंतर तुम्हाला हा एक गणपती दिसेल, विरारच्या गणराजा म्हणून. आपण तिथे पण पोचलो आता. विरारच्या गणराजाचं दर्शन घेऊन त्याच्याबरोबर समोर एक गणपती आहे. आता आपण तिथे आलोय, तिथलं दर्शन तुम्हाला दाखवतो मला गणपतीचं. इकडची एंट्री अशा प्रकारे असं वर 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 जायला लागतं शिड्या चढून, आणि मग तुम्हाला इथूनच गणपती दर्शन मिळेल. हे बघा, आता आलो आहे आपण सुमन वेलफेअर असोसिएशनच्या गणपतीच्या इथे. तिकडचं दर्शन घेऊया आपण. छोटावाला छोटावाला. आता पोचलो आपण खानदेश गणेश मित्र मंडळ जवळ. तर तिकडचा गणपती बघूया आपण. खानदेश मित्र मंडळाने पूर्ण जंगलाचा देखावा केलेला आहे इथे, बघू शकता. आतमध्ये तळं पण उभारलेलं आहे बघा. सुगरणीचा खोपा आहे इथे, छान केलं. मोरया युवा मित्र.
ठेव ना यश, ते तांदूळ ठेव, ते रसली हो त्याच्यामध्ये पॅकेट.
नमस्कार, आपण आलोय युवा मित्रमंडळामध्ये. आपलं माहिती तुमची सांगा, तुम्ही तुमचं नाव?
माझं नाव सुनील खानोलकर.
सुनील खानोलकर आहे तिथे बाजूला. आणि तुमचं नाव?
माझं नाव कृष्णा जोशी आहे.
कृष्णा जोशी. ओके. तर आता यांनी मंडळ यांच्या मंडळांनी एक चित्रकला स्पर्धा, drawing competition, right?
Right right right.
तर चित्रकला स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे. ही सगळी मुलं बघू शकता तुम्ही, इकडे बसलेली आहेत बघा. मला वाटतं की Mumbai मधली, Maharashtra मधली या सगळ्या मंडळांनी यांचा आदर्श घेतला पाहिजे आणि असे उपक्रम राबवून ह्या नव्या पिढीला एक प्रोत्साहन दिलं पाहिजे. खूप छान उपक्रम राबवला. Thank you, धन्यवाद.
आणि आमचा गणपती म्हणजे संकष्टीला विसर्जन होणार आहे.
संकष्टी विसर्जन वगैरे.
हां, म्हणजे अनंत चतुर्थी अजून चार दिवसानंतर.
ओके ओके,
सो आम्ही तब्बल लास्ट एटीन इयर्सपासून यावर्षी आपला अठरावा वर्ष आहे.
म्हणजे हा विरारमधला पहिला गणपती आहे.
तो आपण ऑल डेजसाठी काय ना काय creativity for like males, females आणि लहान मुलांसाठी काय ना काय कार्यक्रम आयोजित करत आहोत.
खूप छान.
आणि या रविवाराला आपण फ्री मेडिकल हेल्थ कॅम्प पण ठेवलेला आहे.
अच्छा, तर हां, ओके.
सो we invite all, please या.
तर विरारमधल्या जे स्थायिक आहेत त्यांनी इकडे येऊन या गोष्टीचा लाभ घेतला तर उत्तम राहील. तर आपण आलो आहे सुनील मित्र मंडळ इथे गणपती बघायला. तर आपण आलो आहे विरारच्या विघ्नहर्त्याच्या इथे गणपती बघायला. बघा, हे एक नरसिंग गोविंद वर्तक शाळा म्हणजे Virar ईस्टमध्ये इथे एक मंडळ आहे, जय गणेश मित्र मंडळ. तिकडे पण आपण चाललो आहे आता. ही जय गणेश मित्र मंडळाची मूर्ती आहे, एवढी भव्य मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे. इथे निसर्गाचा देखावा केला आहे. बघू शकतो इथे, बघू शकतो इथे तुळशी वृंदावन पण ठेवलं आहे इथे. बघा,
एक हरी आत्मा अठराही पुराणे हरिश्रीदासी मंथुनी नवनीता तैसे ते अनंता वाया व्यर्थ कथा सांगी.
आलोय मी आलोय गोपचरपाडा सार्वजनिक गणेशोत्सव या मंडळाच्या इथे. हे गोपचरपाड्यामधले जे गणपती आहे तो सारंगपूर हनुमानाचं जे रूप आहे त्या रूपामध्ये गणपती आहे. इथे तुम्ही ही गदा पण बघू शकता इथे, सुंदर मूर्ती. आता आलोय आपण विरारच्या महाराजाच्या इथे. हा भव्य दिव्य द्वार बघू शकता तुम्ही इकडे, एवढा मोठा द्वार उभारलं.
बंद करतो.
पाठवू नको, एक पण पाठवू नको.
चला.
आता आपण आलो आहे इथे Virar ईस्टला, विरारचं चिंतामणी.
आकार मग गुळणा आकार, मग गुळच येतं. होय, काय खरं नाही झालं, यामुळे तुम्ही बोलतो आम्ही. गुळणा आकार आहे म्हणतो, गुळच आहे, पण एवढं पावडर आहे ती.
खानदेशचा राजा आहे ना, ते जरा झूम करून घ्या.